मिरजेत पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी दहीहंडीचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्याकडून आयोजन. राज्यातील नामांकित गोविंदा पथकांची हजेरी. दहीहंडीचा थरार पुन्हा पाहण्यासाठी दिनांक 31 रोजी सर्वांना उपस्थित राहण्याचं आवाहन. शनिवार दिनांक 31 ऑगस्ट सायंकाळी 5 वाजता मिरज हायस्कूल, जवाहर चौक, मिरज येथे भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्र यांच्याकडून महाराष्ट्राचे कामगार मंत्री तथा पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली पश्चिम महाराष्ट्रातील भव्य दहीहंडीचे आयोजन करण्यात आले. पुणे, मुंबई या ठिकाणी भव्य स्वरूपात दहीहंडीचं आयोजन केलं जातं आणि या दहीहंडीचा थरार मिरज विधानसभा क्षेत्रातील आबालवृद्धांना तसेच माता भगिनींना पाहायला मिळावा यासाठी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी दुसऱ्यांदा भव्य स्वरूपात पश्चिम महाराष्ट्रातील भव्य दहीहंडीचं आयोजन केले आणि या दहीहंडीला राज्यातील नामांकित गोविंदा पथक तसेच बाळूमामा घरोघरी मातीच्या चुली फेम सुमित पुसावळे, रंग माझा वेगळा fame Reshma Shinde, dance India dance fame Marathi artist Rutuja Junnarkar, Nivedika Deepti Halwai, Olympic नेत्रदीपक आतिषबाजी, laser show, Mumbai dance group यांचा डान्स परफॉर्मन्स अशा विविध कार्यक्रमाचे भरगच्च आयोजन करण्यात आले. दहीहंडीचा थरार पाहण्यासाठी माता भगिनींना स्वतंत्र बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. सौ सुमनताई खाडे, युवा नेते सुशांतदा खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली भाजप मिरज विधानसभा क्षेत्रातर्फे या भव्य दहीहंडीची जय्यत तयारी झालेली असून दिनांक 31 ऑगस्ट रोजी मिरज हायस्कूल मिरज येथे सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, बाबासाहेब आळतेकर, ईश्वर जनवाडे यांच्यासह भाजप पदाधिकाऱ्यांनी केलं आहे.
शनिवार दिनांक 31 रोजी मिरजेमध्ये भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीने माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी दहीहंडी आयोजित केलेली आहे. या दहीहंडीमध्ये सिनेतारका रेश्मा शिंदे, दीप्ती हलवाई तसेच सुमित पुसावळे यांच्यासह अनेक कलाकार उपस्थित राहणार आहेत. यामध्ये लेझर शो असेल, आतिषबाजी असेल, नेत्रदीपक अशी आतिषबाजी सादर केली जाणार आहे. महाराष्ट्रातील अनेक गोविंदा पथके यामध्ये आपली कला सादर करणार आहेत, आपला थरार इथं तिथं सादर करणार आहेत आणि मिरज विधानसभा क्षेत्रातील नागरिकांनी, बंधू भगिनींनी याचा आनंद लुटावा असे आवाहन मी भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभेच्या वतीने करत आहे. माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या वतीने सालाबादाप्रमाणे मिरजेच्या मिरज हायस्कूल इथे क्रीडांगणावरती ही दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे. या दहीहंडीमध्ये अनेक सामाजिक उपक्रम राबवले जाणार आहेत, याचाही लाभ नागरिकांनी घ्यावा आणि दहीहंडीचा आनंद लुटावा असे आवाहन मी करतो.
क्षेत्राचे लाडके आमदार सुरेशभाऊ खाडे, पालकमंत्री तथा कामगार मंत्री यांच्या नियोजनाखाली भारतीय जनता पार्टीची पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी दहीहंडी उद्या दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता आयोजित मिरज हायस्कूल ह्या ग्राउंडवर आयोजित केलेली आहे. तरी ही दहीहंडी पुन्हा मुंबई यानंतर मिरजेमध्ये भव्य स्वरूपात दुसऱ्या पर्वामध्ये होत आहे. मागील वर्षी सुरेश भाऊंनी मोठ्या प्रमाणात ही जी दहीहंडी केली त्याचाच अनुभव ह्या वर्षीही लोकांनी याचा लाभ घ्यावा आणि दहीहंडी पाहण्यास मिरज हायस्कूल या ठिकाणी आबाल वृद्ध या लोकांनी यावं व याचा
31 ऑगस्ट रोजी भारतीय जनता पार्टीच्या वतीने मिरजेमध्ये पश्चिम महाराष्ट्रातील भव्य अशी दहीहंडी उत्सव साजरा होणार आहे. या उत्सव माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे, कामगार मंत्री, महाराष्ट्र राज्य यांनी हा आयोजित केलेला आहे. या दहीहंडी उत्सवामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम असणार आहेत. या कार्यक्रमाचा व दहीहंडीचा थरार अनुभवण्यासाठी आपण जास्तीत जास्त संख्येने उद्या मिरज हायस्कूल मिरज या ठिकाणी सायंकाळी 5 वाजता उपस्थित राहावे अशी आपल्याला विनंती.
Bureau report, SBN Marathi, Miraj.